तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आता आपण चाललेलो आहे आपल्या मित्राकडे पूजेला.
वाह क्या सीन है.
तो म्हणतात इकडे बघ हे पोरा, इकडे बघा, तेरे ना कसं दिसते चिकना पान गडी. हा, हा. आणि आम्ही चाललो आता पूजेसाठी, तिथे देवदेव करणार, त्यानंतर गावात जाणार, थोडं गणपतीचं काम आहे तिकडे जाणार आहे. हे आमचे माळी साहेब, आमचे परममित्र, थोडं वयस्कर आहेत पण जरा ॲडजस्ट करायचं. आता ह्यांच्या इथं आपण पूजेला आलोय आणि हे सगळे जेवायला बसले आहेत. थोडं वयस्कर आहेत पण असू देत, देखा नाहीत. <laughs> पूजेला जाऊन झालं, भूक लागलेली, जेवण पण भारी होतं, पोट भरून जेवलो. आता आम्ही चाललोय गावात. हे म्हणते अहो इकडं ह्यो बघा, नुसतं लांबच पळतोय इकडे या. तर आम्ही इथं थांबलोय कारखान्यावर आमच्या अध्यक्षाची वाट बघत. आता आमचा अध्यक्ष कधी यायचा काय माहित. इथनं आमची सुरुवात आहे, नुसतं वाट बघायला होतं. हे बघा ग्राउंड आमचं, कारखान्याचं ग्राउंड, ही गार्डन कारखान्याचं आमच्या. अर्धा तास होऊन गेला, अर्धा तास होऊन गेला इथं बसलोय आणि आमचा अध्यक्ष आत्ता आलाय, चहा बी पिऊन निवांत आलाय. अर्धा तास होऊन बसलाय. आम्ही हे बघा, ह्यो रील बघत बसलाय आणि आत्ता आलाय बघा, चष्मा विष्मा घालून बघा कसा करा लाजा लागलाय. आणि ह्यो बघा आत्ता आली ती. ह्यो बघा, ह्यो आला मंडळाचा बारका कार्यकर्ता, उंचीनं मोठा आहे, वयानं बारका आहे, कसा लपा लागलाय बघा. दहा मिनिटाच्या मीटिंगसाठी एक तास आम्ही वाडावत बसले. दहा मिनिटात झालं, चालली सगळे आपापल्या घरला. हे बघा सगळे चालले. ह्यो तर नुसता रुमाला आणि तोंड बसतो, एवढा देखना पान असल्यासारखं. दहा मिनिटाची मीटिंग झाल्या आणि सगळे लगेच चहा प्यायला बसली. ती नुसतं गिळायला पाहिजे बघा. यो बघा करण्या, ह्यो नुसता लपतो, यो जणू काय इम्रान हाशमी असल्यागत करतोय. तो कौस्तुभ देशिंगे खास गणपतीचं नियोजन करायला पुण्यातून आलाय, पाच दिवस सुट्टी काढून. कसा हा कसा आहे गडी, हा चिकना झालाय पुण्यात बसून बसून. पाच पाच मिनिटाला मीटिंग भरायला लागल्या. आत्ता चहा पिऊन आलो तर आणि दोघं जण आलेत, त्या दोघांसाठी आणि डबल मीटिंग भरवल्या. बघा ही गँग हे आत्ता यो आमचा फोनवर बोलणारा गडी आत्ता आलाय. आत्ता आणि डबल मीटिंग बसायला लागल्या बघा आमची. तर आता आम्ही चाललोय गणपतीच्या डेकोरेशनची फ्रेम तयार करायची आहे बॅक साईडची. ते फ्रेम तयार करण्यासाठी आम्ही चाललोय फॅब्रिकेशनच्या दुकानात.
तर ही फ्रेम आहे, ह्या फ्रेमची आम्हाला डिझाईन तयार करायचं आहे. ह्या फ्रेमा अजून शिल्लक इथं आहेत, त्याचं आम्ही डिझाईन तयार करणार आहे. आम्ही जी फ्रेम घेऊन आलोय ते आता ही काका म्हणते ते फ्रेम चालत नाही. मग आता आणि दोघांनी पाठवले दुसरी फ्रेम आणायला. आणि ह्यो बघा वेल्डिंगचा चष्मा घालून कसा उभारलाय.
बिल्डिंग चालत नाही जाऊन दुसऱ्या.
हे फ्रेमा घेऊन आलेत आत्ता. आता फ्रेमा यांच्याकडे द्यायचं, मग हे आपल्याला स्ट्रक्चर करून देणार सांगितले तसं. जा जा लवकर आता. यो आता गेलाय सोडून, आता आम्ही चाललो घरात, भिजत आलोय. दुपारी फ्रेमा टाकून आलतो. आता आम्ही मी आणि ह्यो सत्या चालली फ्रेमा तयार केलेत का बघायला, तर बघूया आपण. तर आम्ही इथं आलोय आणि ही दोघं भाऊ भाऊ करण कोष्टी सौरभ कोष्टी जाईल तिथं एकत्रच असते ते. तर आलेल्या यांनी आपल्या फ्रेमचं काम चालू केलं. हे बघा मिस्त्री वेल्डिंगच मारायला त्यात. मिस्त्रींनी स्ट्रक्चर पूर्णपणे तयार करून दिले. आता आपलं तयार नव्वद टक्के तर झाले स्ट्रक्चर. हे स्ट्रक्चर पूर्ण झाले आपलं. आता स्ट्रक्चर केलं याला याच्यासाठी बॅनर तयार करायला जायचं आहे गावात. त्यानंतर आपल्या गणपतीचं सगळं स्ट्रक्चर पूर्ण होतंय. बोल बोल, काय आवाज बंद. त्यानंतर फ्रेम घेऊन आम्ही आलोय जीवन आर्ट्समध्ये. हे बघा जीवन आर्ट्समध्ये. आता ह्या फ्रेमला आम्ही डिजिटल करणार. डिजिटल करून आम्ही जाणार घरी. नंतर ब्लॉगचा करूया डी एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.